नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? सर मा माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बघा, सकाळची सुरुवात झालेली आहे, दूध पण आले. आणि मी आता इथं काय करत आहे तर इथं मी आपली कालची बटाट्याची भाजी शिल्लक राहिलेली होती आणि त्यामुळं मी ती मॅश करून घेतली आणि त्याचा मी पराठा करत आहे. या पद्धतीने ते पुरणासारखं भरून घ्यायचा आणि लाटून पोळीसारखाच लाटून घ्यायचा आणि पराठा बनवायचा. खूप छान लागतो आणि ते लक्षात पण येत नाही की ते आपण कालच्या शिळ्या भाजीपासून बनवलं आहे. अशी भाजी मुलं खात नाहीत, पण असा पराठा केला ना आवडीने खातात. त्यामुळे अशा पद्धतीने पराठे करून द्यायचे आणि असं केल्यावर भाजी पण वेस्ट जात नाही आणि ते कारणी पण लागते. अशा अशा पद्धती बायकांना खूप माहीत असतात की कोणची भाजी कशी खाऊ घालायची, कशी संप संपवायची आणि ती वाटोळी कशी होणार नाही ह्याच्याकडे याच्याकडे बरोबर बायकांचं लक्ष असतं. आणि ते अशा काहीतरी जुगाड करतातच की त्या पद्धतीनं खाऊ घातल्यावर मुलं ती आवडीने खातात. आणि अशा प्रकारे मी हे पराठा लाटून घेत आहे. सगळीकडून असं सारखा लाटून घ्यायचा, म्हणजे ते एक ठिकाणीच हे होत नाही, नाहीतर फुटलं जातं. आणि बघा, मी हे भाजून घेते आणि हो हा व्यवस्थित भाजून घ्यायचा, जास्त पण करपवू द्यायचा नाही, असं खरपूस भाजायचं असं, मग छान लागतो. तुम्ही पण करता का अशा पद्धतीने पराठे, तेच मला कमेंट करून सांगा. मी अशी भाजी शिल्ली शिळी राहिली ना तर असे पराठे करतच असते. ते भ भरपूर आवडतात मुलांना, ते आवडीने खातात. डब्याला भाजी करून दिली की ती पूर्ण संपतच नाही, थोडी तरी शिल्लक राहतेच. त्यामुळे असं काहीतरी जुगाड करावाच लागतो आणि त्या पद्धतीने ती भाजी संपवावीच लागते. आणि आपण कशा भाज्या करून मुलांच्या पोटात घालायच्या त्या अशा आयडिया काढाव्याच लागतात. आणि बघा, माझा हा पराठा भाजून तयार आहे. आणि ही मी मेथीची भाजी बनवलेली आहे डब्यासाठी. आता हा माझा मुलगा आला आहे, त्याचा पेपर आहे, त्यामुळं तो माझ्या पाया पडण्यासाठी आला आहे, पेपरला जाणार आहे. आणि ही अशा पद्धतीने मी आजची रांगोळी काढली आणि तुळशीची पूजा.
आणि अशा पद्धतीने मी देवपूजा पण करून घेतलेली आहे. मी ही देवघर तुम्हाला दाखवते कारण हे बघितल्यावर आपलं मन प्रसन्न होतं आणि छान वाटतं एक प्रकारे, म्हणून मी रोज शेअर करते. आणि आता मी कांद्याची पात करून घेणार आहे पातळ. अशा पद्धतीनं कांद्याची पात केली खूप छान लागते. तशी तर मोकळी पण छान लागते, मोकळी पण भाजी कांद्याची पात खूपच छान लागते, पण अशा पद्धतीनं पण कधीमध्ये करून बघायची, म्हणजे थोडं वेगळं पण खाल्ल्यासारखं होतं आणि चेंज जरा चव पण चेंज होते. बघा मी माझ्या पद्धतीनं कशी करते ते तुम्हाला दाखवते. ही माझी पद्धत आहे कांद्याची पात करण्याची. आणि असं मी तेल टाकून घेतलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला लागेल तेवढं तेल टाकायचं. नंतर जिरी मोहरीची फोडणी द्यायची आणि जिरी म मोहरी व्यवस्थित तडतडली की नंतर त्याच्यात आपण लसूण ॲड करणार आहोत. हा लसूण मी सोलून ठेचून घेतलेला आहे, जास्त पण बारीक केलेला नाही. आणि तो तेलात टाकायचा, जास्त पण करपू द्यायचा नाही. गॅस कमीच करा ठेवायचा, म्हणजे फोडणी करपत नाही. आणि थोडंसं कोथिंबीरीचं मीठ मीठ ॲड करायचं का आपण ते बनवलेलं आहे काल. आणि हे चांगलं मिसळून घ्यायचं, जास्त करपू द्यायचं नाही. आणि ते व्यवस्थित भाजल्यानंतर तळल्यानंतर आपण त्याच्यात हळद टाकायची आणि लाल चटणी थोडीशी टाकायची, आपल्याला लागेल तशी टाकायची. आणि ते व्यवस्थित तळलं गेलं की त्यात आपण बेसन पीठ ॲड करणार आहोत. हे बेसन पीठ टाकल्यानं भाजी आळून येते, व्यवस्थित एकजीव होते. असं असं होत नाही की पात एकीकडे आणि पाणी एकीकडे, असं होत नाही. त्यामुळं ह्याच्यामध्ये तुम्ही बेसन पीठ ॲड करा आणि चांगलं परतून घ्या, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आणि त्याचा कच्चेपणा निघून गेल्यानंतर आपण ह्यात पात घालणार आहोत. आणि ही पात व्यवस्थित परतून घ्यायची तेलामध्ये. ती मस्त अशी परतून घेतली की चवीला पण छान लागते. आणि हे पात जर कवळे असेल ना मग आणखीन छान लागते. ही थोडीशी निब्बर आहे तरी पण छान झाली आहे, पण थोडीशी कवळी असल्यावर नंतर आणखीन छान होते. आणि व्यवस्थित परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी ॲड करू शकतो. आपल्याला जास्त पातळ नको आहे तर आपण कमी पाणी घालून पण ॲड करू शकतो, किंवा आपल्याला पातळ पाहिजे असेल तर मग आपण या पद्धतीने पण करू शकतो. मी जरा पातळच केली आहे कारण आम्हाला हे चुरून खायचे आहे म्हणून.
भाकरी गरम गरम भाकरीसोबत कांद्याची पात खूप छान लागते आणि भाकरी चुरून कांद्याच्या पातीमध्ये खाल्ली खूप छान लागते. या पद्धतीनं केली म्हणजे खूप भारी लागते. आमच्या ह्यांना अशी पात खूप आवडते. आणि बघा ही अशा पद्धतीनं मी करून घेतली आहे. कूट पण आपल्याला लागेल तसं ॲड करायचं. आता मी एक कूट घातलेलं आहे. जास्त पण घट्ट करायचं नाही, जास्तही पातळ करायचं नाही. आणि हे बघा कसे शिजले. मी ही बडीशोप नीट करून घेतलेली आहे आणि ते भाजून घेत आहे. म्हणजे भाजून ठेवली म्हणजे आपल्याला जेवण केल्यानंतर थोडीशी खायला आहे मस्त लागते भाजलेली, त्यामुळे थोडीशी भाजून घ्यायची म्हणजे जेवण केल्यानंतर आपल्याला हे खायला होते. आणि जेवल्यानंतर आपल्याला थोडीशी बडीशोप तोंडात टाकूच वाटते. अशा पद्धतीने मी व्यवस्थित भाजली. आणि आता हे बघा मी हे खोबरं कुटून घेतलेलं आहे. अचानक स्वयंपाकाच्या टायमाला लाईट गेली तर पंचायत होते. आणि हे लसूण सोलून लसूण कोथिंबीरीचं मीठ आठवड्याभराचं करून घेतले. आता मी शेंगदाणे भाजत आहे. हे शेंगदाणे मी अशासाठी भाजते की हे मला खारे शेंगदाणे बनवायचे म्हणून मी हे शेंगदाणे भाजायला घेतले. आणि आमच्या ह्यांना हे शेंग खारे शेंगदाणे खाण्याची इच्छा झालेली होती, त्यामुळं मी हे घरच्या घरी शेंगदाणे बनवत आहे. बघा मी थोडेसे शेंगदाणे गरम होऊ दिलेत आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी कब्बर पाणी ॲड केले आणि त्या पाण्यातच आपण मीठ टाकायचं आणि मस्त मिसळून घ्यायचं, एकजीव करायचं पाण्यात. आणि ते व्यवस्थित झाल्यानंतर मंद आचेवर जरा पाणी गरम होईपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आणि पाणी एकदा गरम झालं की मंद आचेवर भाजून घ्यायचे. आणि असं मंद आचेवर चांगलं भाजत राहाय राहायचं म्हणजे ते करपणार नाहीत, एका बाजूला करपणार नाही. त्या त्यामुळं सारखं सतत हलवत राहिलं ना ते चव चौकडून सारखे भाजले जातात आणि खमंग लागतात. बघा मी अशा पद्धतीनं भाजून घेतलेत. आणि हे आपले शेंगदाणे आता बारीक गॅसवर असं परतून ते रेडी होत आले. थोडासा मोठा गॅस केला आहे म्हणजे थोडासा ते कमी भाजलं होतं, आता भाजायचं झालं आहे. तर बघा हे कसे तयार झालेत माझे शेंगदाणे, खूप कुरकुरीत आणि खमंग झाले होते. तुम्हाला मी दाखवते बघा, त्याचा आवाज पण असा मस्त कुरकुरीत यायला आहे. इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. आवडलं तर लाईक करा, शे शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व मैत्रिणींना धन्यवाद.